नमस्कार मैत्रिणींनो, आपण रोज रांगोळी बनवत असतो आणि आपल्याकडे या पद्धतीने मिक्स रांगोळी उरते ही. आता हिचं काय करायचं, तर यापासूनच मी एक सुंदर अशी रांगोळी डिझाईन आज दाखवणार आहे कशी बनवायची ते. तर चला मग सुरुवात करूया. या पद्धतीने जी मिक्स रांगोळी आपण आदल्या दिवशी रांगोळी काढतो तीच रांगोळी जमा करून ठेवायची. त्याच्यापासून आपण वेगवेगळे रंग पण बनवू शकतो आणि ही रांगोळी डिझाईन आपण परत वापर पण करू शकतो. तर चला यापासूनच आपण सुंदर अशी रांगोळी डिझाईन मी तुम्हाला दाखवणार आहे. दररोज आपण त्यापासून कशी डिझाईन क्रिएट करायची आहे ते दाखवत आहे. बघा, 2 ते 2 ठिपके देऊन घेतले आहे. 2 ते 2 ठिपक्याची रांगोळी आज आपण बघणार आहोत. बघा, अशी जर रांगोळी काढली तर ती ओळखायला पण येणार नाही मिक्स रांगोळी आहे की काय आहे ते. बघा, तुम्हाला ही व्हिडिओमध्ये क्लिअर दिसणार नाही, पण ही रांगोळी मिक्स झालेली रांगोळी आहे. बघा, या पद्धतीने बॉक्स काढून घेतला आहे मी. याच्यामध्ये परत एक बॉक्स काढला आणि याच्यामध्ये एक डॉट दिला आहे. बघा, त्यानंतर आपण या दोन जे डॉट आहे त्याच्यावरती मी इथे पान काढून घेतला आहे. बघा, आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये मी डॉट टाकून घेतले आहे. त्या लाईनवरती 3-3 डॉट बसतात तिथे, तर 3-3 डॉट मी इथे त्यात तीच रांगोळी वापरली आहे, त्याच्या साहाय्याने इथे मी डॉट घातले आहे. बघा, तीच रांगोळीचा वापर करत आहे. बघा, रोजसाठी आपण अशा छोट्याशा रांगोळी डिझाईन मस्त बनवू शकतो त्याच्यापासून. आणि ह्या रांगोळीमध्ये रंग जर भरायचे येत आहे तर ते रंग आपण थोडेसे डार्क रंग वापरायचे आहे त्याच्यामध्ये, कारण आपली रांगोळी अगोदर मिक्स झालेली असते आणि मग जर आपण त्याच्यामध्ये फेंट रंग भरले तर मग ती रांगोळी अजून अशी उठून दिसत नाही, त्याच्यामुळे असे डार्क रंग वापरायचे. हा बघा, आता पोपटी रंग होता तर तो जरा डार्क आहे, तो रंग मी इथे वापरला आहे. बघा, पानांमध्ये पोपटी रंग वापरला आहे. त्याच्यानंतर मध्ये मी ब्ल्यू रंग वापरत आहे इथे परत, हा पण डार्क आहे, हे लक्षात ठेवायचं. कधी पण जरा डार्क रंग रांगोळीमध्ये जर वापरले, असेही जर तुम्ही डार्क रंग जर वापरत असले तर खूप सुंदर रांगोळी आपली ती दिसते.
मग कमी रंग वापरले तरी पण तीच रांगोळी अजून उठून दिसते बघा. बघा मध्ये हा रंग भरला आहे मी. बघा त्याच्यानंतर या पानांमध्ये आपण लाइनिंग वगैरे नाही काढत आहे मी, तसेच ठेवायचे आहेत ते. आपण जर त्याच्यामध्ये लाइनिंग जर भरल्या तर तो जो आपण डार्क रंग वापरला आहे तो पण थोडासा त्याच्यामध्ये येऊन जातो, मिक्स होतो थोडासा. बघा हे जे 2 डॉट आहेत त्याला आपण या पद्धतीने काडीच्या साहाय्याने, मी काडी पण वापरू शकता. हे माझ्याकडे एक कशाचं तरी तुटलेलं आहे ते वापरते मी, ते मस्त उपयोगी पडते मला रांगोळी डिझाईन अशा पद्धतीच्या जर काढायच्या असल्या तर. बघा या पद्धतीने आपण वरती त्याला, आता याच्यामध्ये आपल्याला रेषा काढायच्या असल्या तर मग तुम्ही अशा काडीचा उपयोग करून अशा रेषा त्याच्यामध्ये दाखवू शकता. बघा याच्यात मधला जो डॉट आहे त्याला आपण या पद्धतीने काडीचाच उपयोग करून सर्कलमध्ये फिरून घ्यायचा आहे बघा. त्याच्यानंतर याच्यावरती पण आपण तो निळ्या रंगाचा मी डॉट टाकला आहे एक. या पद्धतीने डॉट द्यायचा आहे त्याच्यावरती. बघा अशा पद्धतीने जर आपण रांगोळी डिझाईन जर काढली तर कुणाला ओळखूच येणार नाही की ती मिक्स झालेली आहे रांगोळी की काय, आणि उठून पण दिसतात अशा रांगोळी. आणि जर तुम्हाला त्याचे रंग बनवायचे असतील तर रंग पण तुम्ही परत बनवू शकता त्याच्यापासूनच, म्हणजे फेकून द्यायची गरज नाही आहे बा रंग. तर ते कसे बनवायचे त्याचा पण मी एक व्हिडिओ माझ्या चॅनलवरती अपलोड केला आहे, त्या व्हिडिओला खूप सारी पसंती पण मिळाली आहे, तर तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघू शकता. बघा या पद्धतीने आपण ह्याच्यावरती मी निळ्या डॉटवरती फूल बनवलं आहे बघा.
बघा किती सुंदर आपली ही रांगोळी इथे तयार झाली आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला खूप काही वापरायची पण गरज नाही, खूप जास्त रंग पण नाही वापरले तरी चालेल. फक्त थोडंसं आपण जे रंग वापरतो तो थोडेसे डार्क वापरायचे आहे. तरी मी हा जो पर्पल रंग वापरला आहे हा मी मिक्स रांगोळीपासूनच तयार केला आहे, त्याच्यामुळे तो थोडा फेंट दिसत आहे बघा. तर त्याचे डॉट दिले आहेत मी. आणि परत याला थोडंसं उठून अजून थोडंसं उठून दिसावं त्यासाठी त्याच्यामध्ये परत मी एक दुसऱ्या रंगाचा ठिपका दिला आहे, पोपटी रंगाचा. सध्या माझ्याकडे हे 2-3च रंग आहेत जे थोडेसे डार्क आहेत, बाकीचे रंग माझे फेंट आहेत थोडेसे. तर वरचं जे फूल काढलं आहे आपण तर निळ्या रंगाच्या ठिपक्यावरतीच मी परत लाल रंगाचा ठिपका तिथे टाकला आहे बघा, त्याच्यामुळे अजून छान दिसत आहे रांगोळी बघा. मग या पद्धतीची सुंदर अशी रांगोळी डिझाईन बघा, तुम्हाला वाटते का ही रांगोळी मिक्स आहे म्हणून? तर अशा रांगोळी तुम्ही नक्की ट्राय करा. व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा, जेणेकरून मी जे सबस्क्राईब पण करा चॅनलला, मी जे व्हिडिओ अपलोड करत असते ते तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. बघा या पद्धतीची छान अशी रांगोळी डिझाईन आपली तयार झाली आहे बघा. अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. भेटूया परत एका छानशा रांगोळी डिझाईनसोबत, तोपर्यंत बाय बाय.